दिंडोरी विधानसभा मतदारसंघात जोरदार हालचाली सुरू. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वांना धोबीपछाड करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सर्वसामान्य सर्वसमावेशक असा जनतेत वावरणारे, वणी ग्रामपंचायतीवर एक हाती सत्ता ठेवणारे मधुकर भरसट यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित होत आहे. दिंडोरी मतदारसंघातील नेते कार्यकर्ते यांच्या भेटीगाठीसाठी सुरू झाल्या असून वरिष्ठ पर्यंत त्यांच्या नावाची चर्चा सुरू असून त्यांच्याच नावावर शरद पवार गटाकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. दिंडोरीनंतर वणी हे सर्वात मोठे शहर असून 15,000पेक्षा जास्त मतदार असलेल्या शहरातला आमदार आजपर्यंत झाला नसल्याने वणी पंचक्रोशीतील जनतेची देखील इच्छा आहे पुढील आमदार हा वणीचाच असावा. तसंच वणी शहराला 64 खेडेगाव संलग्न आहेत आणि तालुक्यातील मोठी बाजारपेठ देखील आहे, म्हणून वणी शहराचे महत्त्व देखील मोठे आहे. तसेच मधुकर भरसट मितभाषी स्वभावाचे असून सर्व राजकीय पुढारी नेते जनता यांच्याशी सलोख्याचा संबंध असल्याने जनतेचा कौल देखील मधुकर भरसट यांच्याकडेच असल्याचं दिसत आहे. या विधानसभा निवडणुकीत नवीन आमदार होणार अशी चर्चा देखील जनसामान्य करत आहे. वणी येथे गेल्या 25 वर्ष सरपंच म्हणून त्यांची कारकीर्द असून आता देखील ते सरपंच आहेत. विधानसभा निवडणूक जरी 3-4 महिन्यावर असेल तरी मात्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ आणि मधुकर भरसट यांच्यात नक्कीच चुरशीचा सामना रंगणार असून सर्वकडे जोरदार तयारी सुरू आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सतीश इंद्रेकर, वणी.